नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरातल्या, हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, या जिल्ह्याच्या ठिकाणामध्ये शहरामध्ये असणारे एस टी महामंडळाच्या या आवारामध्ये आपण आहात. हे बसस्टँड आहे. हे या बसस्टँडचं काम मागील दोन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना हे काम सँक्शन झालेलं आहे. या कामाची किंमत अकरा कोटी रुपये आहे. अकरा कोटी रुपये किंमत असलेल्या या बसस्टँडची अवस्था आज आपण हे बघतोय. ही किती परिस्थिती बिकट आहे बघा. या कोपऱ्यापासून ते या पूर्ण परिसराकडे जर आपण पाहिलं गेलं तर हा पूर्ण परिसर उद्ध्वस्त झालेला आहे. मागील दोन महिन्यापासून हे काम बंद अवस्थेमध्ये आहे. या बस स्टँडचा हा मुख्य भाग, हे स्टँड बांधलं गेलंय, याला सात कोटी साडेसात कोटी आणि या परिसर दुरुस्त करण्याला, हा रोड बनवण्याला आणि हे मैदान दुरुस्त करण्याला साडेतीन कोटी अशा पद्धतीनं अकरा कोटी रुपये महाराष्ट्र सरकारचे धाराशिव शहरामध्ये बांधत असलेल्या बस स्टँडला खर्च करण्यात आलेले आहे. दोन महिन्यापासून काम बंद आहे. हे गेट बंद झालेलं आहे. व्यापाऱ्याच्या लोकांची परिस्थिती खूप वाईट झालेली आहे. व्यापार जे चालत होते तेही व्यापार बंद आहेत. जे शॉपिंग या महामंडळाच्या बाजूला बांधलं होतं त्या शॉपिंगला येणारे जी लाभधारक असतात, एस टीतले लोक असतात, ते लोक ह्या रोडने येत होते. हा गेट बंद केला. हा गेट बंद झाल्यामुळे एस टी येण्याची बंद झाली. आणि बंद का केलं तर आम्ही रोड करतोय, आम्ही एस टी स्टँड चांगलं दुरुस्त करतोय, नवीन एस टी स्टँड बांधत आहोत असं म्हणून रोड बंद केला मागील दोन महिन्यापासून. एप्रिल मार्च एप्रिल मे हे दोन तीन महिने हे रोड बंद आहे. याच्यामुळे एस टी महामंडळाची पूर्ण परिस्थिती वाईट झालेली आहे. हे आपण धाराशिव शहरातल्या एस टी स्टँडमध्ये काय काय मोठ्या चुका झालेल्या आहेत आणि किती मोठे नुकसान झाले हे बी आपण दाखवणार आहोत. हे जे पिवळा कागद आहे ताडपत्री, या ताडपत्रीच्या खाली सातशे पोते सिमेंट आहे. सातशे पोते, जोक नाही. एका पोत्याची किंमत या लोकांनी गुत्तेदारने तीनशे चारशे लावले असेल.
आणि हलक्या दर्जाचं हे सिमेंट वापरून तीनशे रुपये भाव लावला असेल यांनी अंदाजे. हे सातशे पोते सिमेंट आज या दोन दिवसाच्या चार दिवसाच्या पावसामध्ये पूर्ण गठ्ठा, हे गठ्ठा, हे गट्टे झाले असतील गट्टे पूर्ण पाण्यात. हे ही जी पाणी आहे हे पाणी आतमध्ये शिरायले आणि आतमध्ये शिरून हे पूर्ण सिमेंट आज आठ दिवस झालं, आठ दिवस झालं हे सिमेंट पूर्ण पाण्यामध्ये भिजत आहे. आपण दाखवूया या इकडे. हे बघा सिमेंट आहे, हे बघा सिमेंट, हे सिमेंट आहे. कोणची क्वालिटी आहे बघा, ह्याचं काय नाव बी नाही, काहीच नाही. एकदम खाल्ल्या दर्जाचं सिमेंट. ह्या सिमेंटला नाव नाही, गट्टू झालाय गट्टू. हे पूर्ण आता सातशे पोते सिमेंट आहे. अजून हे गुत्तेदार किती दिवस हे सिमेंट ठेवणार आहे हे माहीत नाही, पण या सिमेंटचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. हे बघा, हे बघ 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 बाळा, ए दाखव रे, ए हिरो काय उड उघड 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 जा, हात धुवू, काय हरकत आहे. पण हे सर्वसामान्याला लोक किती लुटतात ते दाखवू. वड वड वड, तू नुसता लांबूनच बोलायला ये की इथं पुढे ये पुढं.
नाही, त्यांनी सेफ ठेवलंय, सिमेंट सेफ सेफ.
शेप नाही ना काय नाही, या घाणीत असते का शेप? तुम्ही सांगायला शेप दोन महिने ही सिमेंट पाण्यात आहे.
अहो, हे मुरुम काढून विकला ह्यांनी
इथला मुरुम काढला,
आणि मग हा
आणि ते विकला,
ऐका की वरचा, आणि ती बाहेर नेऊन विकला.
हा बर
ते विकला.
आणि
हा
आणि आणि त्याच्यावर जर केलं असतं तर लगे लगे झालं असतं.
म्हणजे मुरुम सुद्धा एक पाच पन्नास लाख रुपयाचा विकला.
बघा ना, हो का एवढा निघाला, हो का एवढा काढलाय
एवढं इथपर्यंत होतं की वर,
बघा काय सांगतात लोक, मुरुम काढून सुद्धा विकला, दगड विकला, मुरुम विकला, स्टँड विकलं, सिमेंट विकलं, सगळं खाल्लं, तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात आम्ही या देशाचं कल्याण करत आहोत, महाराष्ट्राचं कल्याण करत आहोत.
दगड होते मोठमोठे आणि ह्याच्यावर पीसीसी केली.
देवेंद्र फडणवीस, तुमच्यावर कुणाचा विश्वास नाही.
तुम्ही सिंचन घोटाळा करणाऱ्या अजित पवाराला एकाहत्तर हजार कोटी रुपयाचे पुरावे देऊन जेलमध्ये घालणार होता. त्याच अजित पवाराला आता सोबत घेऊन काम करत आहात आणि त्यांच्याकडे अर्थ खातं दिले आणि त्यांनी मंजूर केले हे एस टी महामंडळ, हे पैसे देतात. एकनाथ शिंदेच्या काळामध्ये जरी झाले तर अजित दादा आता सरकारमध्ये आहेत. हे वनवाटुळ आहे, वनवाटुळ. या धाराशिवची परिस्थिती अशी आहे की एस टी महामंडळमध्ये अकरा कोटीच्या कामामध्ये किमान चार पाच कोटी रुपयाचा घोटाळा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे गुत्तेदार आता मलई खात आहेत आणि सर्वसामान्य जनता आता उद्ध्वस्त झाली आहे. यायला गाडी नाही, जायला गाडी नाही, प्लॉट नंबर नाही, स्टँड नाही, पाणी नाही, संडास नाही, कसलीही सोय नाही. असं हे धाराशिवचं एस टी महामंडळ आहे. याचा अर्थ असा आहे खोटं चालायले आणि खरं मारायले. हा खड्डा आहे, खड्डा अत्यंत चिवट खड्डा होता, मुरुम होता, मजबूत हे या ठिकाणापर्यंत मजबूत होते, हे मुरुम मजबूत होता.
आलं की वर जाता येत होतं.
आता ही खोदले, मुरुम नेऊन चोरून विकला आणि मुरुम विकून लाखो रुपये कमवले. आता काळ्या मातीमध्ये हे खड्डा गेलाय, म्हणजे ह्यांनी एक प्रकारे विहीरच पाडली आणि हे दोन महिन्यापासून आहे. असा त्रास होतो येणाऱ्या जाणाऱ्या प्रवासाला.
झेरॉक्स काढायला येत जाता येत नाही काय नाही.
आपण इथं विचारूया, सर काय नेमका त्रास आहे, कसा आहे,
हे काय तर झेरॉक्सला यायचं म्हणलं, औषधाला यायचं म्हणलं तर येताच येत नाही पहिलं.
किती डोन ह्यांनी किती भाडं भरतात, किती अंदाजे भाडं, किती भाडं घेऊ दुकानदार, भाडं किती भरता भाडं?
हो, आणि इथं फक्त ह्या लेवल ह्या लेवल
हा बघा, महिन्याला सात हजार ह्या व्यापाऱ्यांना आणायची कुठले,
आणि ऑनलाईन असतं म्हणून आम्ही ह्यांच्याकडे येतो सारखं हे झेरॉक्स.
म्हणजे इथं ग्राहकच नाही आता, ग्राहकच नाही दुकानाला, यांनी सात हजार कुठले भरायचे?
हा, येणं झालं. ह्या ही लेवल होती बघा, ह्या ही लेवल होती आणि इथून फक्त एकच टप्पा वर.
हा बर, हा हा हा
आता एवढं काढलं ह्यांनी, मध्ये आता येणार बघा, तिकडे बघा ते कसं चिखल आहे काय.
हे बघा कसे व्यापारी आहेत, कसे आहेत. एस टी स्टँड मध्ये येणाऱ्या लोकांला ते सायकल अडकली बघा, सायकल अडकली बघा.
आणि आता तर मी
अरे वागानो, हॅट घे खांद्यावर, खांद्यावर घे. बघा परिस्थिती कशी आहे.
पण आता जर ह्याला केलं तर हे अजून आरणारच आहे.
हा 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 हा
पहिलंच चांगलं होतं, त्याच्यावर केलं असतं तर एक नंबर झाला असता.
म्हणजे चांगली परिस्थिती वाईट करून टाकली आणि हे लोकांना त्रास झाला.
हम्म हम्म त्रास झाला.
म्हणजे हे त्रास आहे, हे महाराष्ट्र सरकारनं लक्षात घ्यावं. आता हे एस टी महामंडळचे प्लॉट क्रमांक एक दोन तीन चार अशा पद्धतीचे प्लॉट क्रमांक वीस बघा, वीस एकवीस भूम येडशी येरमाळा नाशिक लासलगाव अहिल्यानगर मार्गे पुणे, भिवंडी सुरत मार्गे नाशिक हे बावीस क्रमांक या ठिकाणी तेरा ते बावीस क्रमांक या ठिकाणी बांधून ठेवलेले आहेत. पण कसल्याही प्रकारचा अजून तरी एस टी स्टँडवर सोयी सवलती आणि रोड या ठिकाणी झालेला नाही. फक्त आणि फक्त कमिशनखोरी, जास्तीत जास्त कमिशन कसं खाता येतं या सुद्धा गुत्तेदारीमध्ये जो कमिशन जास्त देईल त्याला काम. आता हे काम एम I D C मधल्या कुठल्या तरी गुत्तेदाराला दिलंय असं कळतंय. हा गुत्तेदार भांडवल वापरतो, पैसा वापरतो आणि दोन दोन महिने दहा दहा कोटी रुपये जर वापरले गेले तर दुसऱ्या व्यवसायामध्ये पैसे वापरून तिकडूनही फायदा आणि इकडूनही फायदा अशा पद्धतीचं नियोजन गुत्तेदाराने केलं नसेल काय? नेमकं काम बंद का? नेमकं प्रवासा प्रवासाची हालत अशी का? महाराष्ट्र सरकार सांगतंय आम्ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे एस टी स्टँड बांधतोय, रोड बांधतोय, नाल्या करतोय, विविध प्रकारचे छोटे मोठे लघु उद्योग आम्ही चालू करतोय. हे सगळं फक्त सांगण्यासाठी आहे, करण्यासाठी काहीच नाही. हे महामंडळाच्या एस टी महामंडळाच्या माध्यमातून होत असलेलं धाराशिवचं एस टी महामंडळ अशा पद्धतीचं हे बसस्टँड बांधलं जात आहे आणि या बसस्टँडची अवस्था अशा प्रकारची आहे. आपण या लोकांना, ए बाळा इकडे रे, इकडे इकडे, कसं काय रे एस टी स्टँड कधीपासून बंद आहे काम?
काय माहित नाही सर.
तू इथला नाही का?
नाही, मी कोणच आहे.
बर, किती दिवस बंद आहे रे, तुला आहे का माहित? ए हिरो, हे बंद कधीपासून आहे?
वर्ष होऊन गेलं की एक दोन वर्ष झालं कामच चालू आहे.
हा, नुसतं काम चालू आहे आणि ही गेट बंद करून टाकले.
नुसतं काम आहे, ते पण काम असलं आहे. हे गेट बंद केलं, व्यवस्था काहीच नाही एस टी महामंडळाची, काहीच विषय काय नुसते विकासाच्या नावावर डुप्लिकेट चालू आहे काम सगळं.
बर बर बर, फक्त विकासाच्या नावावर डुप्लिकेट काम.
डुप्लिकेट काम चालू आहे सगळं.
मग इथले धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आहे. प्रताप सरनाईकांनी तर उद्घाटन केलं याचं,
अर्धच कामाचं उद्घाटन केलंय.
अर्ध्या कामाचं उद्घाटन केलं म्हणजे लोकाला येड्यात काढलं.
हा, अर्ध्या कामाचं उद्घाटन केलंय. येड्यात काढलंय आपलं, ती आले दौऱ्यावर आले की आपलं काहीतरी नवीन काम दाखवण्यासाठी करून जाते.
एक मे एक एक मेच निश्चय हे दाखवलं होतं ना निमित्त.
हा, निमित्त दाखवलं आपलं, दौऱ्यावर आले.
हे बघा व्यापार कसे येतात लोक बघा, येता येतं का?
लोकांचे लय हाल चालू आहे तिथं.
हा, हे आज मला सांग, हे माणसाला यायला एवढी अडचण आहे.
एक दीड वर्ष झालं असंच चालू आहे सगळं राडा.
हा हा हा, आता ही काम कशामुळे बंद केले?
हम्म काय त्यांचं त्यांना माहिती, उद्घाटन झालंय, आता कोण लक्ष देणार याच्यात.
हे माणसं असे येतात आणि वय नाही माणसाचं, मध्ये येता येत नाही, तरी सुद्धा बाबाला उडी टाकून यावं यावं लागलं.
नालीचं पाणी सगळं इथं आलेलं आहे.
बाबा तरुण दिसता चांगलं, तरुण एकदम म्हातार नाव तुम्ही आता, तरुण आहो, तरुण.
नाही.
उडी मारली की आता इथं, मग उडी मारण्याची वेळ का आली तुम्हाला, कशामुळे आली सांगा बरं?
हो, वाढलं. अं, म्हातारपणामुळं डोळं दिसत नाही म्हणून.
म्हणून डोळे दिसत नसताना आंधळ्यापणात उडी मारली का तुम्ही? तुम्हाला उडी मारण्याची वेळ का आली तर ह्या एस टी स्टँडमध्ये तुम्ही यायला होता.
हो.
एस टी स्टँडमध्ये तुम्हाला रस्ता चांगला नाही, म्हणजे रस्ता चांगला नाही, खराब झालाय आणि त्याच्यामुळं तुम्हाला या पावसामुळं एवढ्या मोठ्या नाल्या इथं खोदून ठेवल्या, पण रोड चांगला नाही.
नाही. हो.
मग रोड जर चांगला असता तर तुम्हाला उडी मारायची वेळ आली असती.
होय. नसते.
मग ही काय परिस्थिती आहे?
ही परिस्थिती आता म्हणजे दुरुस्ती चालू असल्यामुळं आपल्याला त्यांना तसं म्हणता येत नाही.
दुरुस्ती चालू असले म्हणणं आहे, ही दोन महिने काम बंद आहे, एक वर्षभर झालं हे काम मंजूर झाले, दोन वर्ष झालं मंजूर झाले.
बर. होय. मान्य.
दोन वर्ष जर हे काम होत नसेल आणि निस्ता गुतेदार टांगाळ टांगाळ करीत असेल तर गुतेदाराकडून ही गलती नाही का?
हां. आहे. वेळ.
आणि विशेष म्हणलं तर झालं काय बाबा, तुम्हाला माहित आहे का, तुम्ही कुठला आहे? धाराशिवमध्ये इथं प्रताप सरनाईक पालकमंत्री हा आणि एस टी महामंडळाचे परिवहन मंत्री आहेत ते.
हा
एक मेला उद्घाटन केलंय, अर्धच कसं काय उद्घाटन केलंय
हो. आता कसं आहे जरा
बाबा? उद्घाटन केलं हो निम्यातच, कसं भानगड आहे? काम न होताच उद्घाटन होत आहे का?
मंत्रिमंडळच बरखास्त करण्यासारखं हाय.
मंत्रिमंडळ बरखास्त करण्यासारखं आहे. वा रे वा, हे खरं आहे बघा, कारण हे फक्त बोलक मंत्रिमंडळ आहे.
कसलं नाही.
ऐंशी वर्ष वय आहे का तुमचं?
कोणाचं? त्र्याहत्तर.
त्र्याहत्तराव्या वर्षात उडी मारायला लावते ही सरकार.
स सरकार बिन
हा, म्हणजे म्हाताऱ्या माणसाला तिकीट दिलंय फुकट, म्हणजे सत्तरच्या वरच्या माणसानं हिंडायचं आणि तिकडच मारायचं, पुन्हा यायचं नाही, असंच की.
चालायचं आता कसं आहे राजकारण आहे.
तर महाराष्ट्राचं हे मंत्रिमंडळ बरखास्त करण्याच्या लायकीचं आहे असं तुम्ही म्हणालात, काय कारण आहे सांगा बरं?
हे काही कारण
हे कारण आहे म्हणजे नुसते बोलकेपणा आहे, काम करण्याची वृत्ती नाही.
नाही.
तर हे बघा, चौऱ्याहत्तर वर्षाचा एक प्रवासी एस टी महामंडळमध्ये एस टी स्टँडमध्ये येतोय, चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे, यांना उड्या मारून या नालीतून जावं लागते, एवढी बत्तर अवस्था एस टी स्टँडमध्ये झालेली आहे. दोन महिन्यापासून हे काम बंद आहे, अकरा कोटी रुपयाचं काम आहे, फक्त बोलकेपणा या सरकारचा आहे आणि म्हणून हे सरकार बरखास्त करावं अशी खंत एका वयोवृद्ध चौऱ्याहत्तर वर्षाच्या प्रवाशाने केली. याची लाज वाटली पाहिजे महाराष्ट्र सरकारला. या प्रवाशाची एवढी हेळसांड जर होत असेल तर महाराष्ट्र सरकारनं फक्त बोलकेपणा, बोल घेवडेपणा बंद करावा आणि सर्वसामान्य जनतेची व्यवस्था करण्यासाठी एस टी महामंडळ तात्काळ तयार करावं, सगळ्या सोयीनं उपलब्ध करावं आणि महाराष्ट्र सरकार या धाराशिवाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे अशीच व्यथा आज धाराशिवकरांनी मांडलेले. तर बघूया धाराशिवच्या या एस टी महामंडळकड धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक तथा परिवहन मंत्री हे लक्ष देतील का? आणि हे एस टी स्टँड तात्काळ उद्याच्या जूनच्या जुलैच्या अगोदर हे प्रवाशाला सतर्क करतील का? प्रवाशासाठी हे सज्ज करतील का? याचकडे लक्ष सर्व जनतेचं आहे. तर धाराशिव जिल्ह्यातलेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या या लोकांनी धाराशिवच्या एस टी स्टँडकडे कशा पद्धतीने महाराष्ट्र सरकार लक्ष देणार आहे ते पाहणं गरजेचं आहे. तर बघूया महाराष्ट्राचे आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक धाराशिवच्या स्टँडकडे, एस टी स्टँडकडे कशा पद्धतीनं लक्ष देणार आहेत ते पाहू येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. सर्व ग्राहकाला ही विनंती आहे. तर बघूया येणाऱ्या काय काळामध्ये काय होते ते. हे खडतर प्रवास यूट्यूब चॅनल तात्काळ सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.